काही पण असं बोलायचं तोंडाला येईन ते बोलत सुटू नका, असं काहीच नाहीये.
हा.
भाऊजी आणि माझं नातं यांच्या आणि माझ्या लग्नाच्या आधी बहीण भावाचं आहे.
काय पण
पहिल्यापासून आम्ही बहीण भाऊ आहे.
काय पण कमेंट करते शपथ.
माणसं आता नाव नाही घ्यायचं.
पुढचे जर काय असं झालं ना, 100% सांगतो, डीपीचा फोटो सेट डायरेक्ट वरती टाकून देईन आणि मला हीच बाई येते आणि हाच पोरगा येतो, ध्यानात ठेवा.
आणि आणि जर एक जी वहिनी असते ना ती आई समान असते आणि दिराला ही लेकरा समान सांभाळते. मग मी तसं सांभाळलं म्हटल्यावर तुम्ही असं
Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मला पुन्हा एकदा सवय लागली, कारण काय माहिती, पुन्हा एकदा पुन्हा एकदा.
अहो ऐकू ऐकू लागली.
<laughs> हे बघा मस्त की वहिनी आज काय म्हणते, चिकन 65 ना,
चिकन 65
पावशेरच आणलंय, कारण की आम्ही
आम्ही ऍक्च्युली कालच बनवलं होतं, पण हे ना यांना आज पण खायची इच्छा झाली.
<laughs>
मग म्हटलं पावशेर आणा तुमच्या दोघांपुरतं, मग देते मी करून.
मस्त की पावशेर आणलं, पावशेरच आणलं, काय जास्त नाही, 70 रुपये बस पोट भरून जाईल.
हा,
कारण की का आणलं सांगा बरं. <laughs>
अहो काय झालं का काल ते मी हे केलेलं ना, तर हे असं उरलं होतं. आता फ्रीज तर नाही आपल्याकडे, पण मी त्याला गार पाण्यात ठेवलं तरी पण ते सकाळी खराब झालं. एकदम थोडंसं उरलं होतं म्हणून मी यांना म्हटलं का आणा, मी ते बघितलंच नाही खराब झालं का नाही. आणि मग त्यांना आणलं आणि मग मी म्हटलं अरे देवा हे तर खराब झालं, मग परत कालवलं मी.
आला आम्ही वास घेऊन बघितला, कारण की ते खराब निघलं.
हा,
आता काही नाही.
आता मस्त 65.
हा, लोक काही कमेंट करते, माझी बहीण आहे बरं का, बहिणीसारखी काही पण कमेंट करत जाऊ नका भंगार सारखे.
हा येड्यावानी काही करू नका, का नाही करत कोणी कमेंट, जाऊ द्या, लक्ष नाही द्यायचं असल्या लोकांकडं.
हा
आणि कोणाला माहित नसन पण दिराला एक जी वहिनी असते ना ती आई समान असते आणि दिराला ही लेकरा समान सांभाळते. मग मी तसं सांभाळलं म्हटल्यावर तुम्ही असं वाईट असं काही चितू नका आमच्याविषयी, वाईट बोलू नका असं म्हणायचंय मला.
हा, आणि त्या दिवशी मस्त की आम्ही एन्जॉय केला, मस्त की लय दमलो म्हणून व्हिडिओ काढलेच नाही, दमलो म्हणून मी नंतर काढले असते व्हिडिओ, दमून गेलो म्हणून व्हिडिओच काढले नाही.
हा,
माझे अजून हातपाय दुखताय गाडीमधून.
दुसऱ्या दिवशी आम्ही परत झोपून घेतलं होतं सगळ्यांनी.
<laughs> आमचा संदीप भाऊ आवरत आहे तिथं,
बरोबर.
ते तोड दे उसका रे आसमान को छिग देखो.
बघा आला मस्त की घे गंध लावून.
काय म्हणत होती मम्मी आता?
आ अहो तेच म्हटलं की आपल्या लग्नाआधीपासून यांचं आणि माझं नातं बहीण भावाचं आहे.
काय म्हणत होती? भाऊजीचा अर्थ कळत असेल बाकीच्यांना, सर्वांनाच कळत असेल. काही महाशय असे येतात, तेच कमेंट करून जातात. त्यांना काय आकलीचा तपास आहे का नाही काय माहित नाही. जे वाईट कमेंट करतात त्याला प्रकार झाले.
काय पण भंगारवाने कमेंट करताय.
काय पण कुठलं काय जोडायचं? हा, तुला एखादी समज तुझ्या भावाचं लग्न झालं आणि तुझ्या भावाला असं बोलवलं चालेल का तुला? नाही, तुझ्या बायकोला असं बोलवलं चालेल का तुला?
चालेल का सांग?
अरे नाही नाही, अरे उठून सुटून कोण पण बाहेरून येतं.
कमेंट करणारे जे.
बाहेरचे कमेंट, आपले फॉलोअर्स कमेंट नाही करत, सबस्क्राईब कमेंट नाही करत. हे बाहेरचे काय बाया पण असत्या, काय माणसं पण असते, काय पोरं पण असत्या, उठून सुटून.
पण कळायला पाहिजे ना उठून सुटून काय पण कमेंट करायची. अरे ज्याला त्याला तर लाजत नसेल, त्याने पोरगा आहे तो, माहिती आहे, त्याचं नाव नाही घेणार मी आता त्याचं.
पोरगा पण नाही, अरे बाई पण आहे, काय माहिती.
अहो बाई पण आहे, मी तर बाईचं नाव वाचलंय, आता नाव नाही घ्यायचं.
पुढच्या जर का असं झालं ना 100% सांगतो, डीपीचा फोटो सेट डायरेक्ट वरती टाकून देईन आणि मला हीच बाई येते आणि हाच पोरगा येतो, ध्यानात ठेवा.
आणि आणि जरी फोटो नसला तरी शोध लावता येतो असं समजू नका.
हा, असं समजू नका आम्ही शोध लावणार नाही, आमच्याकडे शोध लावायला चांगले आहे.
हा मग हे हा ईमेल ID वरनं पण शोधता येतं, पण असं बोलू नका, चांगलं सांगणं असं काहीच नाहीये.
हा.
त्यामुळे अशी उगाचच अफवा पसरून फायदा नाही.
अहो आपली पब्लिक नाही, हे बाहेरूनच नवीन कोण ना कोण बघतंय नाही येत.
हा जे आमचे त्यांना आम्ही माहितीये कसे कसे नाही.
हा, आम्ही कसे, हे बाहेरूनच कोण उठून सुटून येत्या, आंघोळे पंगोळे करायला नाही.
<laughs>
मग काय आता.
भाऊजीचं आणि वहिनीचं नाव खराब करून राहिले, काय माहिती तुम्हाला?
हा ना, लय वाईट वाटलं मला, शपथ सांगते मी इतकी रडली ना ते ऐकून.
नाही नाही, त्यांना वाटत त्यांच्या घरी तसंच नातं असेल त्यांचं, ते तसंच करत्या म्हणून ते आपल्याला तसं समजत असन.
हा असं असं बघ, जे कमेंट करतात त्याच्या घरी तसंच नातं असेल.
हा हा.
अरे भाऊ वहिनी तुझी, ते असं नको करू, कळलं का? तर आज मस्तपैकी जाऊ दे, तो विषय सोडून दे. आज मस्तपैकी आम्ही काय चिकन 65 आहे ना,
वहिनीने सेम मम्मी सारखी भाजी केली नाही का पण.
हा
हा अरे जमायला लागलं तिला.
मग मी शिष्य म्हणून.
मम्मीची आठवण आली आम्हाला लय.
हा मग झालं बरोबर.
मम्मीने शिकवले हो.
आणि मित्रांनो अजून एक गोष्ट सांगायची राहिलीच तुम्हाला, तर तुमची भूमी वहिनी आहे ना, तिने काल चटका बसून घेतला. कसा बसून घेतला तर तेच सांगेन तुम्हाला.
नाही काय झालं ना का मी तव्यावरनं कांदा काढत होते आणि ती प्लेट गरम झाली आणि मी ती धरली होती, बाकी काहीच नाही.
तसं नाही झालं
बसतो कधी कधी घाई घाईत बसतो चुकून चटका.
सरक, मी तुला सांगतो, मी त्याला सांगतो. इथं तवा होता आणि प्लेट खाली होती बरं का. तव्यावरचा कांदा काढून घेतला, काढून त्या प्लेटीत घेतला बरं का, आणि ती प्लेट खाली ठेवली आणि बाईने तवा उचलून त्या साईडला ठेवला. आता ही प्लेट गरम आहे, हिला माहिती आहे की नाही, हिला अक्कल आहे की नाही? हा ही प्लेट तिने खालून उचलली, बसला चटका.
बोलतो भाऊ.
मी शेजारी चिकन धुत होतो. मग काय मला लय राग आला होता, म्हणलं एक सण करून टेकून द्यावं, कारण की यांचं रोजचं काम आहे ना, यांना आलं पाहिजे.
चटके बिटके वाजता
कधी कधी रोजच्या कामात चुकी होऊन जाते.
हा आणि त्यात आमचे गॅस आहे ना लय भारी आहे, इतकी फास्ट चालते ना, काय हाय ते बरं आहे, काय सांगायचं.
लय फास्ट चालतो.
तेच ना बाबू, बारीक गॅस केला तरी चहा उतू जातो.
आणि मोठा केला तर विचारूच नका.
मोठ्या केलं की विचार ना.
मला तर चहा प्यायचंच बंद केलं मी, कारण की ते गॅस नीट चालत नाही. एखादा म्हणतो कोरा चहा बनवायला गेलो ना, कोरा चहा पण नाही पित मी, अजिबात नाही पित.
नाही नाही, कधी कधी ह्यो स्वतः बनवून पितो नाही का वहिनी.
हा मला नाही देते, एकटेच पिठ्या बनवून.
हा पण ते किती तीनदा होतो जातं, मी तरी काय करू मग.
करा.
मस्तपैकी मागच्या वेळेस ही नव्हती इथं, मी मस्त चहा बनवला बरं का. म्हणलं दूध आणावं दूध आणावं दूध आणावं, पण ते दूध पिशवीतलं दूध होतं ते काय मला अजिबात आवडलं नाही.
मस्त. हा, मला कसं
मग म्हणलं म्हशीचं दूध इथं बाहेर म्हशीचं दूध भेटतं नाही का, ते 74 रुपये लिटर आहे हो.
एवढं महाग दूध म्हणलं, चहाच नाही प्यायचा बा आता, चहा बंद म्हणलं, एवढं महाग दूध नाही. आणि ते इथल्या साईडला काही 1-2 लिटर दूध घेतलं तर राहत नाही ना, ते गरम करून ठेवलं तरी दुसऱ्या दिवशी पुढं तर काय सांगता येत नाही. मग तिथे गेलो, आपल्या इकडे कसं आहे, 51 रुपये 52 रुपये म्हशीचं दूध.
हा. आम्ही डायरेक्ट ताजा घेतो याचा.
लगेच एक तास घ्यायचो आम्ही तिकडे पहिले, आता नाही.
हे बघा, चिकन 65 रेडी आहे.
हो, मला एवढं खायला
फक्त याला काय राहिलं,
ऍक्च्युली चिकन 65 नाहीये, काय म्हणतो काय माहित नाही, मी
याला आम्ही चिकन टिक्का म्हणतो, काय माहित नाही, आम्ही
त्याला
फक्त हा
चिकन
चिकन टिक्का म्हणतो
कोण
फ्राय खातो.
पण.
कोण टिक्का म्हणतं, कोण 65 म्हणतं.
65 ते याला वेगळं असतं, त्याला कुरकुरे बिरकुरे जोडायला असत्या,
हा, पण
हा, कुरकुऱ्याचा भुगा नसतो रे गप.
कुरकुरेचा भुगा. कसला भुगा असतो मग, पापडाचा?
कुरकुऱ्याचा भुगा नसतो.
मग
तो कडक भुगा असतो कसला तरी.
ते चुरचुर चुरचुर मुरमुरे असते ना, त्याचा भुगा असतो तो.
काय माहिती, आपण व्हिडिओ बघतो ना युट्यूबला येते ना व्हिडिओ, त्यात येतच असतो मुरमुऱ्याचा.
हं.
मुरमुऱ्याचा नाही, सॉरी, कुरकुऱ्याचा नाही तर चिपचा.
कुरकुऱ्याचा कुरकुऱ्याचा भुगा करतात, कर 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 आणि टाकून देतात.
वहिनीला ना चिकन धुता येत नव्हतं मग चरबी.
आणि चिकनचं काय झालं, धुतलं ना मी धुतलं ना काल, माझं इथं बोट फाटलं बघ आता. मी पण पहिल्यांदाच धुतलं ना, म्हणजे तिकडे असं सगळं मम्मीच करायची, इकडे आम्ही कर.
एक मिनिट ऐकून घ्या, काय झालंय ना, मी धुत होते चिकन. आता बोलायला होईल उगाच लोकांना का नवऱ्याला धुवावं लागलं धुवून.
नाही नाही, तिला नाही, तिला धुता येत नाही हो, खरं सांगायला.
मी
ती आहे ना व्हेजिटेरियन, तिने कधी हातच लावला नाही. आता ती बनवते ते पण कसं तरी बनवते.
मला अख्खं मळमळायला लागलं.
पण भारी बनवते खरं, कसतरी बनवते नाही असं बोलू नको, भारी बनवते.
हा, नाही आणि कसं तरी बनवते, बोलणारच नाही. आद्या भांडे लावून देऊ राहिला बस बस बसल्या बसल्या.
काय भांडायला लावतो, बोलला ना कसतरी बनवते.
कस तरी नाही बनवते, कस तरी बनवते, म्हणजे तिला काही येत नाही पण कस तरी बनवते.
एवढी भारी भाजी केली आणि तो नाव ठेवतो का कसतरी बनवतो असं म्हणतो का?
अगं म्हणजे कसं कसं तरी म्हणते भूम्या.
तुम्हाला आवडली ना भाऊजी भाजी?
हा, मला आवडले.
ठीक आहे, तुमच्यापुरती याच्यानंतर बनवायला जाईन, बाकी कोणापुरती बनवणार नाही. बाहेर जाऊन खायची डायरेक्ट बाहेर.
काय भाजी बनवली तू भूमी, हा एक नंबर. चल जेवायला दे मला मस्त पैकी आता.
मी तर जेवलं, मला आता फक्त हे खायचंय मस्त आहे की.
काय खायचं?
हा भाऊ, ठीक आहे.
हे काय आहे?
हा बघा, आता हे सगळं आधीच खाय ना.
हा, तुला नाही खायचं का?
मला देणार नाही का तू?
मग आता तेच म्हणलो तू का आद्याच काय.
पहिला ना लय आवा आद्या चिकन 65 म्हणलं तर चिकन डायरेक्ट 65 किलोच खाऊन टाकतो डायरेक्ट.
आता आम्ही घरीच बनवत जाणार आहे, कारण की वहिनीला येते बनवता मस्त आहे की भारी भारी बनवत जाईन आता एकदम मस्त. रोज आता वहिनी फक्त बनवून ये आणून द्यायचं मस्त आहे, सगळं बनवायचं.
हा
ते का युट्यूबला व्हिडिओ नाही येते का, आपण बघतो ना ते
हा.
हा, ते व्हिडिओ मम्मीने जेवढं शिकवायचं ना.
असे त्यांना त्यांना कापत्या काय भारी. पण ते दिसतं सोपं पण लय अवघड असतं बनवायला गेलं की.
हा ना, कालच मी बरं का, काल मी अंडे फोडून टाकत होतो, ती मला म्हणली 2 अंडे टाक, मी 4 अंडे टाकले. आता याच्यातलं सगळे जास्त पण माहिती चुकी आहे याच्यातली, माहिती आहे का? पण जाऊ द्या, एकदम भारी झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे चिकन. तर चला आता भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.